बापरे, प्रचंड उन्हाळा वाढला आहे. अजिबात दोन मिनटं फॅन बंद करायची सोय नाही आहे. उन्हाची एवढी रखरख आहे ना, सहज बाहेर पडलं ना तरी डोळ्यांना अंधारी येईल इतकं ऊन आहे. आणि कधी सुट्ट्या लागतात आणि कधी एकदा गावाला जातो असं झालं आहे. पण आता काय करणार, पूर्ण एप्रिल स्कूल असणार आहे आणि परत मेमध्ये सुट्टी तर तेव्हा जावं लागणार. हा बघा बिचारा, दुपारी दिवसभर ही लोकं उन्हात अशी कामं करत असतात आणि मग दुपारच्या वेळेला सुट्टी मे बी असेल, जेवणाची त्यांचा वेळ असेल आणि त्यावेळेला असं कुठेतरी सावली बघून इकडे पाटी बघाल ना तर सगळं असं माती वगैरे पडली आहे, खड्डा खणला आहे त्यांनी तिथे आणि तिथे शेजारी बसून हा बिचारा जेवतोय. हा ह्या वेळेला हे नाही विचार करत आहे की मला ए सी नाही आहे, मला गरम होतं आहे, मला फॅन नाही आहे, जेवणाच्या डब्यात काय असेल, असं नसतं. कष्ट करून थकलेली माणसं दोन घास सुखाने खातात, त्यांना रात्रीची सुखाने झोप येते. आपल्याला सगळ्या सुखसुविधा उपलब्ध असूनसुद्धा खूप आयुष्याकडून आपल्याला तक्रारी आहेत ज्या की नसल्या पाहिजेत, पण तसं नसतं. पण मला असं वाटतं ना, सुखाने जगायचं असेल ना तर थोडंसं स्वतःला काही गोष्टी समजावून सांगणं खूप गरजेचं आहे. कारण बघता बघता किंवा तक्रारी करता करता हे आयुष्य कधी संपून जाईल आपल्याला कळणार नाही. आणि मग एका क्षण असा येतो की ज्या वेळेला वाटतं की अरे आपण जगत होतो तेच खरं आयुष्य होतं आणि आता काही उरलेलं नाही आहे. पण त्यापेक्षा आत्ताच जर आपल्याला कळलं की छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घेत जगावं तर मे बी हा प्रवास सुखाचा होईल. तर चला, स्वयंपाक वगैरे झाला माझा आणि सार्थक पण तेवढ्या वेळात उठला, त्याचे डॅडी ऑफिसला गेले आणि आता आमच्या दादा यायची वेळ झाली, म्हणजे सम्यक स्कूलमधून यायची वेळ झाली. मग हा या वेळेला ना हा छान विंडोमध्ये बसतो, म्हणजे त्याला बसवायचं आणि मग तो वाट बघत बसतो. मग तेवढ्या वेळात तिकडेच त्याला मी खाऊ वगैरे भरवते. आणि हे बघा काय केलं, हे सगळं लोशन त्यांनी त्यावर सायकल फिरवून सगळं विस्कटून टाकलं. तर म्हटलं इकडे बसलाच आहे तोपर्यंत ह्याला पण खायला घालून घेऊया. त्याच्यासाठी डाळ भात केला होता. ऊन बघा, एवढं उन्हाचं हे आहे ना तरी त्याला तिकडे बसायचं. फायनली आमचा दादा आता घरी आला. आल्या आल्या असे भेटतात ना की कुंभमेळ्यात बिछडलेले दोन भाऊ आणि खूप छान एकमेकांवर प्रेम करतात, हे मस्त भेटतात आल्या आल्या, कारण खूप वेळ नसतात दोघं एकमेकांच्या जवळ. मग त्याला छोटूला पण खूप छान वाटतं दादा स्कूलमधनं आला की त्याच्या मागे मागे तो जोपर्यंत तयारी करून त्याला घेत नाही तोपर्यंत त्याच्या मागे मागे छान फिरत असतो. बघा भावांचं प्रेम झालं, दोन मिनिटात विरतं आणि हे असं नंतर हे चालू होतं. आता ह्यांचं हे युद्ध जवळजवळ अर्धा एक तास तरी चालू असतं.
हे थोडा वेळ खेळतात, अगदी
त्या दमतात आणि मग सम्यकला काय खायचं असेल तर तो खातो, ह्याचं जेवण झालेलं असतं. आणि मग स्कूलमधून आल्यावर थोड्या गप्पा मारायच्या, स्कूलमध्ये काय झालं, आज काय नवीन शिकला का, कोणी नवीन फ्रेंड झाले का, मग आज काय शिकवलं, मग ते थोडंसं बॅग घेणार, मग थोडा वेळ त्याला काहीतरी शिकवायचं. मग त्यात ते आता ॲक्च्युली काय झालं ना, आपल्यासारखं नाही आहे ह्यांचं, खूप इंटरेस्टिंग आहे पण खूप जास्ती अभ्यास आहे. तर हे झालं सगळं, दुपारी झोपला तो. आणि आता सार्थकसाठी मी डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट घेतली. पंधरा एक दिवसापूर्वी त्याला थोडं कॉन्स्टिपेशनचा त्रास होत होता म्हणून डॉक्टरांकडे नेऊन आणलं होतं मी त्यांना. पण त्याला आता रिलीफ आहे, असं काही प्रॉब्लेम नाही आहे, पण थोडा एच बी वगैरे त्याचा कमी वाटत होता, म्हणून म्हटलं एकदा दाखवून आणूया. तर आम्ही डॉक्टरांकडे गेलो, त्यांच्याकडे प्रचंड गर्दी असते, म्हणजे बारा वाजल्यापासून त्यांचे नंबर असतात. मग आम्ही खूप उशिरा जातो, म्हणजे थोडे नंबर कमी झालेले असतात तेव्हा. आणि डॉक्टरांनी इतके छान छान छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे विचार करून आत हे केल्यात ना, डेकोरेट केल्यात की मुलं खूप छान आणि हॅपी होतात तिथे गेल्यावर. आणि माझं सार्थक पण खूप छान खेळतो. सम्यक पण ला मी ह्याच डॉक्टरांकडे आणत होते. डॉक्टर खूप छान आणि पॉझिटिव्ह आहेत, खूप छान वाटतं त्यांच्याकडे जाऊन. त्यांनी चेक केलं ह्याला व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही बोलले, तुम्ही फक्त त्याला खायला घाला, जो ते आवडीने खाईल तो. आणि मग जेवण वगैरे झालं संध्याकाळी आणि परत राऊंड मारायला गेलो तेव्हा हा आईस्क्रीम खाल्ला आहे मी. तर मला कसं वाटतं ह्या ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा. तुम्हाला ह्याविषयी काही बोलायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये मला कमेंट करा. आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक नक्की करा.